पैठण तालुक्यातील नवागाव येथे 50 एकर ऊस जळून खाक झाल्याची घटना रविवार दिनांक 30 नोव्हेंबर रोजी दुपारी घडली आहे. नवगाव येथील मोरंडी शिवारातील शेतकऱ्यांचा ऊस जळून खाक झाल्याची घटना समोर आली असून यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. शोभाबाई बबन गवांदे, रोहिदास बबन गवांदे, नंदकिशोर तुकाराम गवांदे, प्रभाकर उत्तमराव थोरात, कमलाबाई रावसाहेब चौधरी, शोभा राजू पवार, प्रवीण बबन गवांदे, ज्ञानेश्वर लक्ष्मण तकपिरे, दिलावर खां वजीर खां पठाण या शेतकऱ्यांचा ऊस लागलेल्या आगीत जळून खाक झाला आहे. ऊसाला आग लागलेली कळताच नवगाव तुळजापूर गावकऱ्यांनी आग विझविण्यासाठी धाव घेतली, परंतु तोपर्यंत परिसरातील शेतकऱ्यांचा ऊस जळून खाक झाला होता. आगीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई द्यावी व जळालेला ऊस परिसरातील कारखान्याने प्राधान्याने घेऊन जावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर कापसे पाटील यांनी केली आहे. 10 news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.